Welcome back to new vlog मित्रांनो. खूप दिवसातून म्हणजे चार पाच ते सहा दिवस का आठ दिवस झाले असेल माझे Vlog आले नाही ती. त्याचं कारण आहे का मित्रांनो, मी गेलो होतो गावी, तिकडून आलो होतो, एकच दिवस काढलो होतो गाडी, मग नंतर गेलो होतो गावी, दसरा होता त्यामध्ये काय केलं नाही. तर आज परत पुन्हा आलोय, तर आज परत सुरू करतोय म्हणून लगेच Vlog पण सुरू करतोय मी. तर खूप उशीर झाला, वाजले ते तुम्ही बघू शकता पावणे दहा वाजले ते, म्हणजे आमचं घड्याळ पंधरा मिनिट पुढे आहे. तर नाश्ता रेडी आहे. पोहे पोहे सोबत कोण दही देत आहे?
की तू खट खट झाल्यासारखं वाटतं.
हा का जास्ती कर दादा. तर चला मित्रांनो, लवकरच नाश्ता करून घेतो. आपली गाडी रेडी आहे, त्याला काय धुवायची गरज काय नाही, सगळं एकदम स्वच्छ आहे. तर
हो.
चला आज नाही बघ, ठीक आहे. थोडं मागं. तर मित्रांनो आता एकशे तीन रुपयाचं मला भाडं भेटलो, ते म्हणजे आपलं सीझन मॉलच्या इकडे, म्हणजे अलीकडे. तर फक्त काही असेच कस्टमर असतात ना, लय आराम कस्टमर असतात. आता फक्त मला त्या साईडला सोडलं असतं तर त्यांना इथं होतं समोर, इथून क्रॉस करून इकडे जायचं होतं. पण मला ना पूर्ण अख्खं फिरून दीड किलोमीटर फिरून, म्हणजे पूर्ण सीझन मॉलच्या तिथलं सिग्नल म्हणून फिरून यावं लागलं. एवढंच एवढंच क्रॉस करायचं तरी सुद्धा तेवढं होत नाही. मी म्हणलं तरी मॅडम इकडे सोडा गेलं, नाही नाही फिरून तिकडे जा. म्हणजे दोन दोन पॉल दोन पॉल फक्त त्यांना इकडे सोडायचं होत नाही, असे कस्टमर असतात. काय बोलायचं. चला जाऊ दे, आता लागला आपल्याला कुठल्या बघू. आता एक ट्रिप झाली, ठीक आहे. तर मित्रांनो दिवसभर काय मी काय धंदा केलेला नाही आहे. तर माझे भाऊ लोक आले होते सोलापूरवरून, तर त्यांच्यासाठी पूर्ण थोडंसं काम होतं आणि आपलं विधान भवनमध्ये पण काम होतं, त्याच्यासाठी त्यांच्यासोबतच फिरत होतो. त्यासाठी मला काही अपडेट देता आलं नाही तुम्हाला, त्यामुळं बघू शकता इथं माझे भाऊ आहेत, सोलापूरवरून आलेत. हा पण माझा भाऊच आहे. तर ह्याच्यामुळं मला ह्यांचं थोडंसं काम होतं, तर मी ह्यांच्यासोबतच फिरत होतो अख्खा दिवसभर. तर त्यामुळं मला आजचं काही अपडेट देता आलं नाही तुम्हाला, कारण मी पण काय धंदा केलेला नाही आज. त्यामुळं आज सकाळी फक्त तिथून जे घरापासून निघालो, एकच भाडं घेतलो, एक भाडं घेऊन डायरेक्ट आपलं शेअरिंग करत स्टेशनला आलो. स्टेशनला आल्यानंतर भाऊ लोकाला पिकअप केलं. तर मग त्यांचंच काम करण्यासाठी पूर्ण दिवसभर त्याच्यासाठी फिरलो. तर आज आता सगळं झालं, आमचं काम वगैरे झालं आणि व्यवस्थित काम झालं भाऊचा. तर त्यामुळे आता सगळं व्यवस्थित झाल्यानंतर आता आम्ही बसलोय निसर्ग हॉटेलला. बघू शकता इथे जसं आपलं भाग्यश्री फेमस आहे हॉटेल, तर तसं इथं पण हे निसर्ग हॉटेल. आणि हे ओनर पण मोहोळचे निघाले ते आपल्याच गावाकडचे, सोलापूर साईडचे. तर त्यांचं डावरा थालीच आहे तिथं, चिकन डावरा, मटन डावरा, फिश वगैरे हे सगळे आहे ते त्या गोष्टी. तर खूप उशीर झाला आम्ही फिरलो, कुठंच भेटलं ना. ना आपल्या पुण्यामध्ये आपल्याला सगळ्याला माहितीच आहे. तर पुण्यामध्ये काहीतरी दुपारचे जे दोन अडीच तास असतो तर ते सगळं किचन बंद झालेलं असतं आणि त्या टायमालाच आम्ही जेवणासाठी फिरत होतो. त्यामुळे आपल्याला काही कुठं कुठल्याच हॉटेलमध्ये भेटलं नाही. शेवटी इथं इथं पण नाही भेटलं, तरी पण ते फक्त म्हणले की अर्धा पाऊन अर्धा तास ते तुम्ही वेट करा, तर तुम्हाला मी बनवून देतो. तर त्यांचं किचन चालू आहे, तिकडे बघू शकता काम चालू आहे.
बत्ती चालू आहे.
तर ते किचनचं काम म्हणजे किचनमध्ये जे काही बनवायचं असतं आपलं सगळं, तर ते सगळं चालू आहे त्यांचा.
बटन बंद कर. व्हिडिओ मध्ये आलो, अवघड होतं सगळं.
तर त्यामुळं चालू आहे. तर आपल्यासाठी ते थोडंसं फास्ट करू लागले ती.
व्हिडिओ मध्ये यायला नको.
तर बघू आता जेवण करूया. तर आता जेवण डावरा तर आम्ही ऑर्डर करणार, ते तुम्हाला डावरा तर कसं आहे ते दाखवणार आहे.
बरोबर
ठीक आहे, आज काय धंद्याचे अपडेट नसणार, आज जेवणाचं नवीन अपडेट असणार आहे तुम्हाला. ठीक आहे, चला.
सफर बाराला
तर मित्रांनो आता
बारला ना,
चोरून खावा, चोरून, डायरेक्ट चोरून खावा.
थाली आपल्याला चिकन डावरा थाली आलेला आहे. ठीक आहे, तर आता मी करून घेतो जेवण, कारण
बारा वाजता जाते आमचं सफर.
बारला ना.
आम्ही सगळ्याला खूप भूक लागली आहे. सकाळपासून आम्ही काही खाल्लं नाही आहे.
सव्वा आठला आहे, बाराला जाते.
तर थाली बघून तर तोंडाला खूप पाणी सुटलेलं आहे.
दिसायला तर छान आहे, आता टेस्ट मध्ये बघूयात.
बघू शकता पूर्ण एक लेग पीस आहे, रस्सा आहे आणि ज्वारीचा भाकर.
आणि हे येते बरं का, येते नाही इथं कायम येते म्हणून घेऊन आलो.
आणि हे अनलिमिटेड आहे मित्रांनो, आपल्याला अनलिमिटेड दिलेलं आहे.
राज रस्ता नाही मारायला बनवायचं आहे, काय वेळच नाही त्याला.
ते अनलिमिटेड आहे, जसं भाग्यश्रीचं असतं तसं अनलिमिटेड आहे. ठीक आहे, तर चला आता मी जेवण करून घेतो, बघू.
राव चला.
तर मित्रांनो तिथं जेवण एवढा खतरा होता ना, सोलापूरची आठवण आली, खरंच सोलापूरची आठवण आली. तर जेवण करून निघालो, निघालून त्यांना माझ्या भाऊ लोकांना स्टेशनला परत सोडलं. परत सोडल्यानंतर तिथून जा के तर तिथून निघाल्यानंतर मित्रांनो स्टेशनला सोडलं. स्टेशनवरून एक हे निघाले मला मस्त, काय म्हणतात त्याला, खराडीचं खराडीचं हे भेटलं मला मस्त. आणि आता एवढं डेंजर झालंय ना माझं, एवढं काटोकाट गॅस आहे ना माझं, तुम्ही बघू शकता.
लाल लाईट लागलेला ऑलरेडी. लाल लाईट तर येरवड्यालाच लागलेला आहे, तिथून तसंच आणलोय. तर आता इथून कशाही परिस्थिती मुंढव्याला पोहोचायचं आहे मला. पेट्रोल पण खूप कमी आहे आणि पुन्हा मुंढवा चौकात किती ट्रॅफिक माहित नाही, तर ते बघून जाणार. आता बघू काय होतंय, तिथपर्यंत पोहोचतंय का नाही बघू सीएनजी पंपापर्यंत. चला तर मित्रांनो, आता चाललोय घरी, वरती पोहोचतोय. सॉरी बरं का, गॅसला बघा उशीर झाला तो ट्रॅफिक म्हणेन तसं तुला मला मुंढवा चौकात ट्रॅफिक खूप लागलं होता. तर आजचा दिवस असा होता, आजचा आपला Vlog पूर्ण दिवस आज काय फक्त खाणं फिरणं झालेलं आहे. काही धंदा केला नाही, तेवढंच येताना जाताना दोनच ट्रिप मारलो. तर भेटू लवकर. वर पाचव्या मजल्यावर पायरी चढावं लागतं, दम लागते. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.